नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण Share Market मराठीच्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे Share Market मराठीच्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की आज आपल्याला गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं. गॅप डाऊन ओपनिंग नंतर वर जाण्याचा प्रयत्न झाला. आपण साधारणपणे ह्या आसपास सेंटर लाईन दिलेली होती. वरच्या बाजूचं आपल्याला जी इम्पॉर्टंट लेवल होती ती इथे होती, खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल जी होती ती आपण ह्या दोघांच्या मधोमध दिलेली होती. तर त्यामुळे ह्या आसपास साधारणपणे खालच्या बाजूची आपल्याला इम्पॉर्टंट लेवल होती. तर जेव्हा ओपन झालं त्यानंतर पहिल्या पंधरा मिनिटामध्ये दोन्ही लेवल ब्रेक करण्याचा प्रयत्न झाला आणि मात्र मधोमध येऊन डोजी कॅन्डल बनून क्लोजिंग आलं. शेवटी पुन्हा एकदा ओपनिंग नेक्स्ट कॅन्डलमध्ये वरच्या बाजूनं आपण सेंटर लाईन ब्रेक करायचा प्रयत्न केला, मात्र पुन्हा खाली आलं, पुन्हा ह्याच रेंजमध्ये अडकलं. असं बराच काळ आपल्याला वर गेलं की सेलिंग यायचं, खाली आलं की बाईंग यायचं, अशा पद्धतीनं खूप वेळ इथे हे झाल्यानंतर फायनली आपल्याला ब्रेकआउट मिळाला आणि साधारण आपल्याला दोन टार्गेट्स बघायला मिळाली खालच्या बाजूनं. तर हे झालं. आणि त्यानंतर मात्र काय झालं, त्यानंतर जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला एक डब्ल्यू पॅटर्न बनलेला इथे दिसतोय. डब्ल्यू पॅटर्नचा आपल्याला ब्रेकआउट सुद्धा आलं आणि त्यानंतर ब्रेकआउट आल्यानंतर एक हाय बनला. ब्रेकआउट आल्यावर आपला नियम असतो हाय बनला, त्यानंतर लेवल टेस्ट करायला खाली आलं आणि पुन्हा आता वर जात आहे. तर पहिला डब्ल्यू पॅटर्न बनलाय आणि आता एन पॅटर्न बनलाय. चोवीस चारशे पन्नासच्या वर उद्या जर टिकलं तर आपल्याला या एन पॅटर्नचा सुद्धा ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळू शकतो. तर हे झालं आज कशा प्रकारे निफ्टीमध्ये मुवमेंट झाली. आता उद्या कशा प्रकारे होऊ शकते हे समजून घेण्यासाठी आपण इथे इम्पॉर्टंट लेवल, सेंटर लाईन आणि टार्गेट लेवल काढलेले आहेत. वरच्या बाजूला आपण चोवीस हजार चारशे पन्नास ही इम्पॉर्टंट लेवल घेतलेली आहे. खालच्या बाजूला चोवीस हजार तीनशे ही इम्पॉर्टंट लेवल घेतलेली आहे. आता ह्या दोघांच्या मध्ये अंतर दीडशे पॉईंटचं असल्यामुळे आपण साधारणपणे बरोबर मधोमध चोवीस हजार तीनशे त्र्याऐंशीच्या आसपास सेंटर लाईन घेतलेली आहे. आता इथे उद्यासाठीच एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला काय झालंय बघा, इथे आपल्याला रेझिस्टन्स फेस झालेला आहे, इथे आपल्याला सपोर्ट इथे आपल्याला सपोर्टचा अनुभव आलेला आहे. आता अशा वेळेला काय होऊ शकतं की ज्या दिशेनं आपल्याला ब्रेकआउट येईल तर त्या दिशेने एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. समजा उद्या ह्या वरच्या भागामध्ये ओपन झालं आणि चोवीस चारशे पन्नास वरच्या बाजूनं ब्रेक झालं तर आपल्याला माहिती आहे चोवीस चारशे पन्नास ते चोवीस पाचशे हा आपल्याला एक रेझिस्टन्स झोन आहे. कारण ह्यापूर्वी सुद्धा मी तुम्हाला इथे दाखवतो, ह्यापूर्वी सुद्धा आपल्याला आदल्या दिवशी इथे चोवीस चारशे पन्नास ते चोवीस पाचशे या दरम्यान अनेक वेळेला रेझिस्टन्स फेस करायला लागला होता आणि तोच आपल्याला इथे सुद्धा करायला लागू शकतो. मात्र चोवीस पाचशे ही लेवल जर ब्रेक झाली तर काय होऊ शकतं, तर मग वर जात असताना चोवीस हजार पाचशे पन्नास, चोवीस हजार सहाशे ही आपल्याला वरच्या बाजूला दोन टार्गेट बघायला मिळू शकतात. तर हे झालं इथे ओपन होऊन वर जात असेल, गॅप अप ओपन झालं, चोवीस पाचशेच्या वर ओपन झालं आणि टिकलं तर आपल्याला एक शॉर्ट कव्हरिंग येऊ शकते आणि मग अशा वेळेला चोवीस हजार सहाशे, चोवीस हजार सहाशे पन्नास, अगदी चोवीस हजार सातशे पर्यंत सुद्धा आपल्याला निफ्टी जाताना बघायला मिळू शकतं. मात्र ओपनिंग जर वर झालं आणि जर लगेच सेलिंग आलं तर मग ह्या झोनमध्ये येऊन सपोर्ट घेतला जाऊ शकतो. म्हणजे गॅप अप ओपनिंग नंतर जर खाली आलं तर ह्या झोनमध्ये सपोर्ट घेतला जाऊ शकतो आणि एक बाउन्स आपल्याला बघायला मिळू शकतो. हा जो बाउन्स आहे तो झाल्यानंतर पुन्हा जर तेजी कंटिन्यू झाली आणि पुन्हा वर जाऊन चोवीस हजार पाचशेची लेवल तोडली तर मात्र पुन्हा एकदा आपल्याला वरच्या दिशेनं मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. मात्र जर काही कारणाने इथून पुन्हा खाली यायला लागलं तर मात्र आणि ही लेवल जर ब्रेक केली तर थोडंसं आणखीन खाली येऊ शकतं. साधारणपणे चोवीस हजार तीनशे ते चोवीस हजार तीनशे पंच्याहत्तर हा जो एरिया हा आपल्यासाठी सपोर्ट म्हणून काम करणार आहे. तुम्ही बघू शकता आज सुद्धा या एरियाच्या आसपास आल्यानंतर आपल्याला सपोर्ट घेतला गेला. इथे सुद्धा बघू शकता, इथे बऱ्याच वेळ आपल्याला खाली आल्यानंतर इथनं सुद्धा पुन्हा एक बाउन्स बघायला मिळाला होता. तर ह्या पद्धतीनं आपल्याला इथे लक्षात येतंय की कशा प्रकारे आता मार्केटमध्ये मो-, मोठी मुवमेंट येऊ शकते आणि वरच्या बाजूला गेलं तर शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळेल. मात्र जर काही कारणामुळे हा जो सपोर्ट आहे हा सपोर्ट जर खालच्या दिशेनं ब्रेक झाला म्हणजे चोवीस तीनशेच्या खाली आपल्याला मार्केटमध्ये किंमत टिकायला लागली तर मात्र एक सेलिंग बघायला मिळू शकतं आणि चोवीस तीनशेच्या खाली चोवीस दोनशे पन्नास, चोवीस दोनशे आणि चोवीस एकशे पन्नास या तीन लेवल आपल्याला बघायला मिळू शकतात. तर अशा प्रकारे आपल्याला निफ्टीमध्ये ज्या दिशेनं ब्रेकआउट येणार आहे त्या दिशेनं एक मोठी मुवमेंट बघायला मिळण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. तर उद्या एक मंथली एक्सपायरी असल्यामुळे सकाळच्या सत्रात कदाचित काय होईल, ह्या दीडशे पॉईंटच्या रेंजमध्ये आपल्याला सकाळच्या सत्रात अडकलेलं निफ्टी बघायला मिळू शकतं, जसं आज बँक निफ्टीमध्ये झालं. आणि त्यानंतर मग एकतर वरच्या दिशेनं किंवा मग खालच्या दिशेनं आपल्याला दुपारच्या सत्रात एक ब्रेकआउट येईल आणि वन वे मुवमेंट किंवा एक ट्रेंडिंग मार्केट आपल्याला बघायला मिळू शकतं. तर हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर हे झालं प्राइस ॲक्शननुसार. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे, जर आपल्याला तीन वाजता म्हणजे बऱ्याच वेळेला असं होतं की मंथली एक्सपायरीच्या दिवशी निफ्टीमध्ये तीन वाजता एक मोठी मुवमेंट होते, मग मी त्याला त्यावेळेला काय करतो, एक हिरो झिरो स्ट्रॅटजी ज्याला म्हणतात अशा प्रकारचा ट्रेड घेतो. म्हणजे काय, झाला तर तो हिरो होतो नाहीतर झिरो होतो. ऑप्शनमध्ये असा ट्रेड घ्यायचा असतो, त्याचं मी उदाहरण सांगतो. समजा आपण असं समजूया, तो ट्रेड सुद्धा दोन तीन प्रकारे घेता येतो. मी एक किंवा दोन प्रकार तुम्हाला आता सांगणार आहे, मी कशा कशा प्रकारे ते घेतो. समजा आपण असं उदाहरण समजूया की ही चोवीस हजार पाचशेची लेवल आहे आणि एक्सपायरीच्या वेळेला निफ्टी बरोबर इथे आलेला आहे, चोवीस पाचशेला तीन वाजता बरोबर ह्या लेवलला येऊन थांबलेला आहे. आता काय करायचं, तीन वाजल्यानंतर एक मोठी मुवमेंट होणार आहे कोणत्या तरी दिशेनं. माझ्याकडे दोन पर्याय आहेत. पहिला पर्याय काय आहे, मी चोवीस पाचशेचा कॉल पण बाय करणार आणि चोवीस पाचशेचा पुट पण बाय करणार. साधारण दहा ते वीस रुपये किंमत त्या दोघांची तीन वाजता, कारण एक्सपायरीला फक्त अर्धा तास शिल्लक आहे, त्याच्यामध्ये फारशी किंमत नसणार. जर समजा वरच्या दिशेनं एक पन्नास साठ पॉईंटची किंवा शंभर पॉईंटची मुवमेंट झाली किंवा खालच्या दिशेनं एक पन्नास साठ ते शंभर पॉईंटची मुवमेंट झाली तर त्यापैकी कॉल किंवा पुट आपल्याला एक मोठं त्याच्यामध्ये प्रॉफिट देऊ शकतो. आणि दोन्ही बाजूने जी काय आपण किंमत दिलेली असते, समजा वीस वीस रुपयाला घेतले असतील तर दोघांची मिळून आपण चाळीस पॉईंट दिलेले असतात आणि इथे समजा सत्तर ऐंशी पॉईंट मिळाले तर आपल्याला काय होतं, आपण जे घातलेलं कॅपिटल आहे ते दुप्पट होऊ शकतं. अर्थात प्रत्येक वेळेला असं होईलच असं सांगता येत नाही. ही झाली पहिली पद्धत. हिरो झिरोमध्ये आपण कॉल आणि पुट दोन्ही बाय करायचे. दुसरी पद्धत पण कधी कधी यशस्वी होते, तर ती पद्धत अशी असते की समजा इथे आलंय, पण इथे येत असताना समजा खालून वर आलंय, तीन वाजता आपल्याला लक्षात येते अडीच ते तीन या दरम्यान निफ्टीमध्ये तेजी झाली आणि आपण चोवीस पाचशेला आलो. अशा वेळेला मी काय करतो, दुसऱ्या मेथडनं जर ट्रेड करायचं असेल तर मी फक्त पुट बाय करणार. आधी तेजी झाली आहे, बऱ्याच वेळेला असं होतं की अडीच ते तीनच्या दरम्यान जी काय मुवमेंट होते त्याच्या विरुद्ध मुवमेंट तीन ते साडेतीन या दरम्यान बघायला मिळते, त्यामुळे मी फक्त इथे पुट बाय करणार आणि मग आपल्याला जर खालच्या दिशेनं गेलंच तर त्याच्यामध्ये एक चांगलं प्रॉफिट साधारणपणे जर दहा किंवा वीस रुपयाचा घेतला असेल तर तीस रुपये चाळीस रुपये, फार क्वचितमध्ये आपल्याला असं होतं की तो पन्नास सत्तर ऐंशी शंभर रुपयापर्यंत सुद्धा जाऊ शकतो. दरवेळेला असं होत नाही, पाच दहा एक्सपायरीमध्ये एकाच वेळेला असं होतं की दहा रुपयाचा ऑप्शन शंभर रुपये जातो, अन्यथा वीस रुपये तीस रुपये चाळीस रुपयापर्यंत तो जाऊ शकतो. दहा रुपयाची गोष्ट जर चाळीस रुपयाला किंवा तीस रुपयाला गेली तरी तिप्पट चौपट आपण त्याच्यामध्ये प्रॉफिट कमवू शकतो. अर्थात कधी कधी असं होतं की दोन्ही प्रकारांना आपण जरी केलं तरी दहा वीस पॉईंट वर जातं, दहा वीस पॉईंट खाली येतं, असं होतच शेवटी राहतं आणि तुम्हाला दोन्ही बाजूनं लॉस सुद्धा होऊ शकतो. तर नवीन असताना आपण काय करायचं, ह्याच्यामध्ये एखाद्या लॉटमध्ये ट्राय करून बघू शकतो. अर्थात याच्यासाठी सातत्य लागतं. एखाद्याच एक्सपायरीला ट्रेड केला आणि त्याच्यामध्ये जर फेल गेला तो ट्रेड तर आपण त्या स्ट्रॅटर्जीला किंवा त्या पद्धतीला दोष देण्यात अर्थ नाही, आपण मागे जाऊन इतिहास बघू शकतो. तर हे झालं निफ्टीमध्ये कशा प्रकारे प्राइस ॲक्शन होऊ शकते. आता आपल्याला काय बघायचं आहे, आता थोडंसं आपल्याला ओपन इंटरेस्टचा डेटा बघायचा आहे, म्हणजे त्याच्या आधारे सुद्धा कुठे सपोर्ट आहे कुठे रेझिस्टन्स आहे हे समजून घ्यायचं आहे. आपण थोडंसं चार्ट झूम आउट करतोय, आपल्या लक्षात येईल वर बघायला गेलं तर पंचवीस हजारला मोठा रेझिस्टन्स आहे, पण पंचवीस हजार ही लेवल खूप लांब आहे, त्यामुळे ह्या रेझिस्टन्सला काय अर्थ नाही. त्याच्यानंतरचा रेझिस्टन्स कुठे आहे, चोवीस हजार आठशेला आहे, ही पण खूप लांब आहे. त्याच्यानंतर कुठे आहे, चोवीस सहाशे आणि चोवीस पाचशेला आहे. ह्या दोन लेवलला फार महत्व आहे, कारण त्याच्या जवळपास आहोत आपण, अगदी जवळ नाही आहे पण त्याच्या जवळपास आहोत. जर समजा चोवीस पाचशेची लेवल ब्रेक करून आपल्याला निफ्टीमध्ये तेजी होताना दिसली तर शॉर्ट कव्हरिंग येऊ शकतं, कारण चोवीस चारशे पासून चोवीस सहाशे सातशे आठशे सर्व लेवलला खूप मोठं शॉर्ट्स बनलेले आहेत आणि जर आपण किंमत वर जायला लागली तर ह्या सगळ्यांना उद्या एक्सपायरी असल्यामुळे शॉर्ट कव्हर करावे लागणार आणि शॉर्ट कव्हरिंगमुळे आपल्याला तेजी बघायला मिळू शकते. हे झालं वर जात असलं तर. आता खाली सपोर्टचं काय आहे, सपोर्ट जर बघायला गेलं तर तुमच्या लक्षात येईल की सगळ्यात मोठा सपोर्ट चोवीस हजारला आहे. त्याच्यानंतरचा सपोर्ट बघायला गेलं तर चोवीस चारशेला आहे, मग चोवीस तीनशेला पण आहे. जर काही कारणामुळे इथून चोवीस तीनशेच्या खाली यायला लागलं तर ज्यांनी ज्यांनी इथे पुट रायटिंग करून ठेवलेलं आहे, म्हणजे सपोर्ट बनवलेला आहे, त्यांना आपल्या पोझिशन सोडाव्या लागतील, लॉंग अनवाइंडिंग करावं लागेल आणि त्याच्यामुळे किंमत आणखीन खाली येताना आपल्याला बघायला मिळू शकते. त्यामुळे चोवीस तीनशे किंवा चोवीस पाचशे यापैकी ज्या लेवलच्या वर ब्रेकआउट येईल तिथे एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळणार आहे. तर हे झालं आपल्याला ओपन इंटरेस्टनुसार. आता आपण बघूया की आजच्या दिवसात काय पोझिशन तयार झाले आहेत. तर त्याला चेंज इन ओपन इंटरेस्टचा चार्ट मी इथे लावतोय. तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल खाली चोवीस हजारला आज सुद्धा चांगल्या पोझिशन तयार झाल्या आहेत. सर्वात जास्त बघितलं तर आपल्याला पंचवीस हजारलाच झालेल्या दिसत आहेत, त्याच्या खालोखाल चोवीस हजारला खाली सपोर्ट तयार झालाय, वर रेझिस्टन्स तयार झालाय. तुम्ही तुलनात्मक दृष्ट्या बघू शकता. तुलनात्मक दृष्ट्या बघायला गेलं तर हे लाल स्तंभ जे आहेत त्या तुलनेमध्ये हे जे हिरवे स्तंभ आहेत तर ते आपल्याला कमी दिसत आहेत, म्हणजे त्यांची उंची कमी दिसते, यांची उंची आपल्याला जास्त दिसते. म्हणजे लोकांनी काय तयार केले, शॉर्ट्स तयार केलेले आहेत. मार्केट खाली जाईल अशा अपेक्षेनं लोकांनी शॉर्ट तयार केलेत. जर उद्या त्यांना ट्रॅप केलं गेलं तर एक मोठी शॉर्ट कव्हरिंग येऊ शकते. खाली जायला लागलं तर लॉंग अनवाइंडिंग पण होईल, पण तेवढे लॉंग आपल्याला सिस्टीममध्ये आत्ता दिसत नाहीयेत. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात घेऊन मग ज्या दिशेनं ब्रेकआउट येतो त्या दिशेनं आपल्याला कशा पद्धतीने विचार करायचा आहे हे तुम्हाला आता इथे लक्षात आलं असेल. तर हे झालं निफ्टीचं उद्या मंथली एक्सपायरी असल्यामुळे अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपल्याला पुढे जायचं आहे आणि उरलेला जो उरलेले जे इंडेक्स आहेत त्याच्यामध्ये विश्लेषण करायला सुरुवात करायची. आपण आता बँक निफ्टीमध्ये बघूया. बँक निफ्टीमध्ये पण असंच झालं, गॅप डाऊन ओपन झालं, वर खाली झालं, सुरुवातीला आपल्याला एकाच एरियामध्ये अडकलं, पुन्हा वर खाली झालं, शेवटी वर येतो ब्रेकआउट येतोय असं वाटलं आणि मग आपल्याला सेलिंग झालेलं बघायला मिळालं. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये. इथे सुद्धा जर तुम्ही बघितलं तर एक परफेक्ट डब्ल्यू पॅटर्न तयार झालेला आहे, मात्र ह्याचा अजून ब्रेकआउट येणं बाकी आहे. एकावन्न हजार पाचशेच्या वर टिकत असेल तर आपल्याला याच्यामध्ये ब्रेकआउट येऊ शकतो. तर ही गोष्ट आपल्याला आता लक्षात घ्यायची आहे. उद्यासाठी वरच्या बाजूला बघायला गेलं तर एकावन्न हजार पाचशे ही इम्पॉर्टंट लेवल आपल्याला दिसते. खालच्या बाजूला बघायला गेलं तर एकावन्न हजार ही इम्पॉर्टंट लेवल आहे. दोघांमध्ये खूप जास्त म्हणजे पाचशे पॉईंटचं अंतर असल्यामुळे साधारण एकावन्न हजार दोनशे पंचावन्नच्या आसपास आपण सेंटर लाईन देखील काढलेली आहे. इथे सुद्धा लक्षात घ्या, वरच्या बाजूला ओपन झालं एकावन्न पाचशे ही लेवल जर वरच्या दिशेनं ब्रेकआउट झाली तर ही राऊंड फिगर आहे. इथे सुद्धा खूप आपल्याला शॉर्ट्स तयार झालेले आहेत, त्यामुळे वर जायला लागलं तर एकावन्न हजार सहाशे, एकावन्न हजार सातशे आणि एकावन्न हजार आठशे अशी तीन टार्गेट शॉर्ट कव्हरिंगमुळे आपल्याला बघायला मिळू शकतात. इथे सुद्धा <clears throat> लक्षात ठेवा की जोपर्यंत एकावन्न हजार पाचशे ही लेवल वरच्या बाजूने तुटत नाही किंवा एकावन्न हजार ही लेवल खालच्या बाजूने तुटत नाही तोपर्यंत साईडवेज मुवमेंट मधल्यामध्ये अडकणार. जेव्हा ह्या लेवल तुटतील त्याच वेळेला एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. हा एरिया सपोर्ट आहे, त्यामुळे मगाशी सांगितलं त्या पद्धतीने इथे सुद्धा लक्षात ठेवा. जर एकावन्न हजार ही लेवल खालच्या बाजूने तुटली तर ह्या वेळेला मात्र आपल्याला काय होऊ शकतं, एक पन्नास हजार नऊशे, पन्नास हजार आठशे, पन्नास हजार सातशे अशा पद्धतीनं सेलिंग येताना सुद्धा बघायला मिळू शकतं. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं विश्लेषण. आता उरलेले जे दोन इंडेक्स आहेत या दोन इंडेक्सचा मी तुम्हाला फक्त चार्ट दाखवणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण फिन निफ्टीचा चार्ट ओपन करूया, त्याच्या झूम लेवल ॲडजस्ट करतो, त्यानंतर तुम्ही पाहिजे असेल तर त्याचा स्क्रीनशॉट काढून तुमच्या रेफरन्ससाठी घेऊ शकता. हा झाला फिन निफ्टीचा चार्ट. आता आपण काय करूया, पुढचा चार्ट बघूया आणि पुढचा इंडेक्स आहे Nifty mid cap select. Nifty mid cap सिलेक्टमध्ये सुद्धा important level, centre level, target level सर्व काही काढलेलं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही याचा सुद्धा स्क्रीनशॉट घेऊ शकता. एक अपडेट आहे, कालपासून मी ती केलेली आहे. सध्या व्होलॅटिलिटी आहे, मोठ्या प्रमाणावर मुवमेंट होत आहेत, त्यामुळे आपण जर वर जात असेल तर नॉर्मली दोन लेवलमधला डिफरन्स पंचवीस पॉईंटचा ठेवतो. आता मी पन्नास पॉईंटचा डिफरन्स ठेवला आहे, म्हणजे ह्या दोघांमधलं अंतर जे आहे हे पन्नास पॉईंटचं आहे. तसंच ह्या दोघांमधलं अंतर सुद्धा पन्नास पॉईंटचं आहे, म्हणजे टोटल दीडशे पॉईंटची वरची रेंज आणि दीडशे पॉईंटची खालची रेंज अशा पद्धतीनं मी बनवलंय, कारण सध्या व्होलॅटिलिटी खूप जास्त आहे. तर हा झाला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट. आता आपल्याला थोडंसं पुढं जायचं आहे. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी पुन्हा एकदा तुम्हाला चार्टवर घेऊन जातो. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम जी आहे ही पंधरा मिनिटावरनं डेली टाइम फ्रेम सेट करायची आहे. त्यानंतर झूम लेवल ॲडजस्ट करून मी तुम्हाला तुमच्यासाठी काढलेले स्टॉक पुन्हा एकदा दाखवायला सुरुवात करतो. तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला स्टॉक जो आहे तो आहे I C I C I प्रुडेन्शियलचा. I C I C I Prudential आज मी तुम्हाला बऱ्यापैकी असे इन्शुरन्समधले स्टॉक देणार आहे, कारण अर्थसंकल्पामुळे आज इन्शुरन्सच्या स्टॉकमध्ये खूप चांगली तेजी बघायला मिळते. Already I C I C I प्रुडेन्शियलमध्ये तेजी होतच होती. ही तेजी झाल्यानंतर थोडंसं आपल्याला प्रॉफिट बुकिंग सारखं झालं होतं किंवा साईडवेज झालं होतं, परत एक मोठी तेजी झाली, परत थोडंसं प्रॉफिट बुकिंग झालं आणि आता बजेटनंतर एक खूप मोठी आपल्याला तेजी इथे बघायला मिळते. तर अशा वेळेला ज्या वेळेला आपल्याला हा हाय सुद्धा ब्रेक झालाय आणि वर चाललाय सहाशे पंच्याण्णवच्या आसपास आत्ता आपल्याला I C I C I प्रुडेन्शियलची शेअरची किंमत दिसते. येणाऱ्या काळात सहाशे पंच्याण्णव सातशे ही लेवल जर वरच्या बाजूनं ब्रेक झाली तर सातशे आठ रुपये सातशे पंचवीस रुपये अशी वरच्या बाजूला टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात. अर्थात आजच एवढी मोठी मुवमेंट झाल्यामुळे उद्याच्या उद्या लगेच एवढी मोठी मुवमेंट होईल अशी अपेक्षा आपण ठेवू शकत नाही. कदाचित होऊ शकते, बऱ्याच वेळेला चान्स असतो की उद्या एक छोटीशी इनसाइड कॅन्डल किंवा एक छोटीशी कॅन्डल तयार होईल आणि त्यानंतर मग वर जाणार असेल तर मग ब्रेकआउट आपल्याला मिळू शकतो. तर हे झालं I C I C I Prudential विषयी. त्यानंतर आपण पुढचा स्टॉक बघूया. भारतातली सर्वात मोठी insurance company L I C आता आपल्याला पुन्हा एकदा लाईफ टाईम हाय जवळ आलेली बघायला मिळते. आपल्याला हा जे लाईफ टाईम हाय बनला होता हा फेब्रुवारीला बनला होता, नऊ फेब्रुवारीला अकराशे पंच्याहत्तरच्या आसपास गेलं होतं आणि आता बजेट नंतर आपण पुन्हा एकदा त्याच्या अगदी जवळ पोहोचलोय. अकराशे पंच्याहत्तरच्या वर जर समजा एल I सीनं ब्रेकआउट दिला आणि तो येणाऱ्या काळात देणारच आहे, तर दिला तर मग आपल्याला वर जात असताना बाराशे, बाराशे पंचवीस, बाराशे पन्नास अशी टार्गेट्स एल I सीमध्ये हळूहळू येताना बघायला मिळू शकतात. उद्याच्या उद्या होईल असं नाही, उद्या एखादा दिवस कदाचित या एवढ्याशाच लेवलमध्ये अडकून पडेल, वर जाण्याचा एक प्रयत्न होईल, अशा प्रकारचा एखादा चार्ट आपल्याला कॅन्डल इथे बनू शकते. त्यानंतर ज्या वेळेला ब्रेकआउट देईल त्यावेळेला मग ती मोठी मुवमेंट आपल्याला हळूहळू बघायला मिळू शकते. हा झाला एल आय सीचा स्टॉक. पुढचा स्टॉक आहे हा सुद्धा आपल्याला इन्शुरन्स मधलाच आहे. या स्टॉकचं नाव आहे Max Financial Services. Max Financial सर्व्हिसेसमध्ये इथे एप्रिलमध्ये हाय बनला होता आणि त्याच हायला आज आपण ब्रेक केलंय. जर येणाऱ्या काळात एक हजार पंच्याण्णवच्या आसपास असणारा हा हाय ब्रेक झाला तर आपल्याला वर जात असताना एक हजार एकशे वीस, एक हजार एकशे चाळीस अशा लेवल्स आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. ही लेवल सुद्धा आज आपल्याला बऱ्याच दिवसांनी हे इतक्या वर क्लोजिंग मिळालेलं आहे, त्यामुळे उद्याच्या उद्या लगेचच ब्रेकआउट येईल आणि ही टार्गेट येतील असं नाही. उद्या एखादी छोटी कॅन्डल इथे जसं मगाशी दाखवलं तशी बनलेली आपल्याला दिसू शकते आणि मग आपल्याला एक मुवमेंट बघायला मिळू शकते. हे झालं मॅक्स फायनान्शियल सर्व्हिसेस या स्टॉक विषयी. आता चौथा स्टॉक थोडासा वेगळा आहे, हा आहे Petronet L N G. Energy सेक्टरमधला stock आहे, एल एन जीचा स्टॉक आहे. याच्यामध्ये आपल्याला काय दिसतंय, इथे पूर्वी एक तेजी झाली होती, त्यानंतर मागच्या काही दिवसात बजेटमुळे थोडंसं सेलिंग आलं होतं. आता पुन्हा आपण वर चाललोय. इथे एक एन पॅटर्न तयार होतोय आणि तीनशे छप्पन्नच्या आसपास असणारा हा हाय जर ब्रेक केला तर येणाऱ्या काळात हा स्टॉक तीनशे साठ, तीनशे सत्तर, तीनशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत जाताना बघायला मिळू शकतो. स्टॉकचं नाव आहे पेट्रोनेट एल एन जी. तर हे झालं इंडेक्स बरोबरच स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच या व्हिडिओला तुम्ही एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा. कसा वाटला, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या विनाविलंब तुम्हाला बघायला मिळतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.